साढ़े पंच सौ सवीस पंचे सौ सत्ता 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 सवा सत्ता साढ़े सत्ता साढ़े सत्ता

एकोणतीसशे पाच रुपये सव्वा एकोणतीस सव्वा एकोणतीस सव्वा साडे एकोणतीस तीन हजार रुपये साडे सत्तावीस हजार तीन हजार पाच रुपये एकतीस शेअर रुपये एकतीस शेअर अडीया साडे सत्तावीस सव्वा चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीस चौस पन्नास पंच्याहत्तर सत्तावीस शेअर वेळेस सत्तावीसशे पाच साडे सत्तावीस पन्नास अठ्ठावीस अठ्ठावीस